उपस्थित मान्यवर आणि मराठीवर आणि मराठी कवितांवर प्रेम करणाऱ्या माझ्या सर्व बंधू भगिनींना सर्वप्रथम माझा नमस्कार. आज मला अध्यक्षी अध्यक्षस्थान दिल्याबद्दल सर्वांचे आभार. खरं तर मी एक कविता सादर करण्यासाठी इथं म्हणजे आले होते, पण हा तुम्हा सर्वांनी मला जो मान दिला त्याबद्दल सर्वांचे आभार. मी माझी कविता सादर करते. कवितेचं नाव आहे, म्हणजे हा माझा आलेला अनुभवच आहे. तर कवितेचं नाव आहे माझा कोकण प्रवास.
कसला?
कोकणचा प्रवास म्हणजे कोकणला गेल्यानंतर जे अनुभव मला आले ते मी ह्या कवितेतून सादर करते. कवितेचं नाव आहे माझा कोकण प्रवास. प्रवासाला झाली सुरुवात, प्रवासाला झाली सुरुवात, धरुनी कोकणची वाट, वेड्या वाकड्या वळणांचे घाट, अन त्यात जंगले घनदाट. केली तेथे मजा मस्ती, धबधब्यांचा पाहिला थाट. केली तेथे मजा मस्ती, धबधब्यांचा पाहिला थाट, सागराची किनाऱ्यापाशी येणारी पाहिली प्रत्येक लाट. विश्रांती न घेता कोसळणारा असा मुसळधार पाऊस, विश्रांती न घेता पा कोसळणारा असा मुसळधार पाऊस, वाहणारा वाराही भारदीक होता त्याची स्वतःची हौस. धुक्यानेही ओढली होती गडद चादर, धुक्यानेही ओढली होती गडद चादर, चुकली असती जर का नजर, दऱ्या होत्याच कवेत घ्यायला स्वतःचा सावरून पदर. मुसळधार पावसात एकदाही कडाडली नाही वीज, मुसळधार पावसात एकदाही कडाडली नाही वीज, पण कोसळलेल्या दरडी पाहून उडली होती नीज. वीज काय आणि दरड काय, वीज काय आणि दरड काय, दोघींनाही प्राणच आवडतो, आणि या दोघींच्या आवाजात मानवी आवाज कायम दडपतो, मानवी आवाज कायम दडपतो. पुलावरून पार होताना गाडी ओसंडून वाहत होते पाणी, पुलावरून पार होताना गाडी ओसंडून वाहत होते पाणी, परिवारासह स्वगृही परतलो, नाही झाली कसलीच हानी, नाही झाली कसलीच हानी. सुखरूप परतलो कृपा सर्वांची, परिवाराचा होता सहवास. सुखरूप परतलो कृपा सर्वांची, परिवाराचा होता सहवास, अंगावर शहारा आणणारा होता माझा कोकणचा प्रवास, अंगावर शहारा आणणारा होता माझा कोकणचा प्रवास. धन्यवाद.